श्रोते हो नमस्कार. दीपवाणीच्या दोन हजार पंचवीसच्या अंकात आपलं स्वागत. MAHARASHTRAच्या विविध भागात बोलल्या जाणाऱ्या स्थानिक बोली हे मराठीचं भाषावैभव. या बोलींची जपणूक करण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करायला हवेत. रत्नागिरी जिल्ह्यातल्या संगमेश्वरी या बोलीविषयी कोकणचा साज संगमेश्वरी बाज या नाटकाच्या अनुषंगाने आमचे प्रतिनिधी अनिकेत कोनकर यांनी सादर केलेलं अभ्यासपूर्ण विवेचन आज आपण ऐकणार आहोत.
कोणतीही भाषा किंवा बोली जास्तीत जास्त वापरणं हेच तिच्या संवर्धनासाठी सर्वात महत्त्वाचं असतं. त्यामुळेच वापर कमी होणं ही बोलींच्या अस्तित्वासाठी धोक्याची घंटा असते आणि अनेक बोलींच्या बाबतीत ती ऐकू येऊ लागली आहे. स्थानिक भाषा ही स्थानिक संस्कृतीची वाहक असते. त्यामुळे एखादी भाषा किंवा बोलीचा वापर कमी होणं हे एक प्रकारे सांस्कृतिक नुकसानच असतं. या पार्श्वभूमीवर रत्नागिरी जिल्ह्यातली संगमेश्वरी बोली मात्र लोकनाट्यासह वेब सिरीजसारख्या माध्यमातूनही लोकांसमोर आणली जाते. कोकणचा साज संगमेश्वरी बाज या लोकनाट्याने तर पाचशे प्रयोगांचा टप्पा ओलांडून मोठाच विक्रम केला आहे. या लोकनाट्याविषयी जाणून घेण्याआधी संगमेश्वरी बोलीबद्दल थोडी माहिती घेऊया. लिखित स्वरूपातल्या भाषेपेक्षा बोलीभाषा मोकळी, भावना थेट व्यक्त करणारी आणि रांगडी असते. त्या भागातले सारे लोकव्यवहारच त्या बोलीत होत असल्याने कला, संस्कृती, परंपरा, खाद्यसंस्कृती, उत्सव अशा विविध गोष्टींशी निगडीत मोठा खजिनाच बोलीभाषेत असतो. रत्नागिरी जिल्ह्यात कुणबी म्हणजेच शेतकरी समाजाची वस्ती मोठ्या प्रमाणावर आहे. त्यामुळे पूर्वीपासून या जिल्ह्याच्या बहुतांश भागांमध्ये बोलली जाणारी बोली म्हणजे तिलोरी कुणबी. चिपळूणच्या लोकमान्य टिळक स्मारक वाचनालयाचे कार्याध्यक्ष अरुण इंगवले यांनी या बोलीच्या संवर्धनासाठी अनेक प्रयत्न केले आहेत. या बोलीतले सुमारे नऊ हजार शब्द, सुमारे साठ गाणी, काही म्हणी असं साहित्य त्यांनी संकलित केलं आहे. अजूनही त्यात बरंच काम करण्यासारखं आहे असं ते म्हणतात. जॉर्ज ग्रियर्सनने एकोणीसशे तीन साली भारताचं भाषिक सर्वेक्षण केलं तेव्हा तिलोरी कुणबी ही बोली बोलणारे सुमारे तेरा लाख लोक होते. पण एकोणीसशे एकसष्टमध्ये पुन्हा भाषिक सर्वेक्षण झालं तेव्हा केवळ तीन लोकांची नोंद झाली. याचा अर्थ असा की केवळ तीनच जणांनी ती आपली मातृभाषा असल्याचं सांगितलं. ही बोली बोलणं कमीपणाचं, अडाणीपणाचं लक्षण असल्याची भावना वाढीला लागली असल्याचं हे द्योतक होतं असं अरुण इंगवले यांनी सांगितलं. रत्नागिरी जिल्ह्याच्या उत्तरेकडच्या खेड चिपळूणपासून दक्षिणेकडच्या राजापूरपर्यंत ही बोली बोलली जाते. प्रत्येक भागात या बोलीतल्या काही शब्दांमध्ये फरक पडतो, पण एकंदर बोली एकच आहे. संगमेश्वर परिसरात ही बोली बोलण्याचं प्रमाण जास्त असल्याने या बोलीला संगमेश्वरी असं नाव दिलं गेलं. काही वर्षांपूर्वी आनंद बोंद्रे यांनी या बोलीतले एकपात्री प्रयोग केले, तसंच त्यांचे बंधू गिरीश बोंद्रे यांनी या बोलीत लेखन केलं.
त्यातून संगमेश्वरी बोली हेच तिचं नाव अधिक रूढ होत गेलं. बोंद्रे बंधूंचं मार्गदर्शन आणि प्रेरणेतूनच कोकणचा साज संगमेश्वरी बाज या लोकनाट्याचा जन्म झाला. कोकणी माणूस मुळात उत्सवप्रिय, रसिक आणि कलाकार. त्याच्या या गुणवैशिष्ट्यांचं प्रतिबिंब इथल्या सण उत्सवांमध्ये आणि लोककलांमध्ये दिसतं. कोकणी माणसाच्या याच वैशिष्ट्यांची झलक या लोकनाट्यात अनुभवता येते. भजन, जाखडी, नमन यांसारख्या स्थानिक लोककला या लोकनाट्यातून सादर केल्या जातात. एक मुंबईकर लोककलांवर माहितीपट करण्यासाठी कोकणात येतो. त्याला इथली इरसाल माणसं भेटतात. त्यातून विनोद निर्मिती होते, लोकसंस्कृतीचं, वैभवाचं दर्शन घडवलं जातं आणि कोकणातल्या समस्यांचं वास्तवही मांडलं जातं. असं या लोकनाट्याचं सर्वसाधारण स्वरूप. सुमारे दहा वर्षांपूर्वी पाच सहा कलाकारांनी एकत्र येऊन सुरुवात केलेल्या या नाटकाच्या संचात आता बावीस जण आहेत. आतापर्यंत MUMBAI आणि संपूर्ण कोकणासह कोल्हापुरातही याचे प्रयोग झाले असून अठ्ठ्याण्णवाव्या अखिल भारतीय नाट्य संमेलनात दिग्गजांकडूनही या नाट्याला दाद मिळाली. समर्थकृपा प्रॉडक्शनने निर्मिती केलेल्या या लोकनाट्याचा मुख्य सूत्रधार म्हणजे तात्या गावकार. त्याची भूमिका सुनील बेंडखळे साकारतात. त्यांच्यासह प्रभाकर डाऊल, सचिन काळे, योगेश बांडागळे, रवींद्र गोनबरे हे कलाकार कोकणात विविध ठिकाणी भेटणारे एक एक इरसाल नमुने सादर करतात. अनेक संवादांमध्ये ताज्या घडामोडींचे संदर्भही ऐनवेळी दिले जातात. त्यामुळे प्रेक्षकांना ते अधिक भावतं. शिमगा हा इथला महत्त्वाचा सण. त्या सणाच्या वेळी ग्रामदैवताची पालखी घरोघरी नेली जाते. ही पालखी खांद्यावरून नाचवली सुद्धा जाते. शिमग्याच्या वेळी ग्रामदैवताला घातलं जाणारं गाऱ्हाणं कसं असतं त्याची या लोकनाट्यातली एक झलक ऐकूया.
व्यवस्थित बाय माझ्या महाकाली महासरस्वती प्रभू पचातन बरामदेव महाराजा, आता तुझी वाणी तुझी गावातला गावातला खास तुझा अठरा अधिकार तुझे. कसं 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 दांडेकर, भालेकर, जुवेकर, सावंत, सालवी, निकम, दलवी, चालके, फालके, यादव, जाधव, मोरे सगळे मिळून रत्नागिरीकर, सिंधुदुर्गकर, कोकणकर, MAHARASHTRA कर सगळे मिळून तुझ्या इथं हजर झाले महाराजा. सगळ्यांचा व्यवस्थित सांभाळ कर महाराजा. कोण ढोपरा कोपरा अडमरला असेल,
कोणाला वाटाची भावना असेल,
सगळ्यांना आडव्याचं सरळ कर महाराजा. या वर्षी जर काय चाकरमानी आलेलं नाही गावाला, त्यांचा काय तर सगळा हिस्सा तुझा तू बघून घ्या महाराजा. जवळ जवळ सोळा ते अठरा वर्ष आमचं चाकरमानी पण प्रयत्न करतात आहे, आम्ही पण इकडनं बाबा टावाय, पण MUMBAI तनं आमच्या कोकणातनं जाणारा गोवा हायवे काय होण्याचा मार्ग काढत नाही बाबा. दादा काय कुठे अडती असेल तर तुझा तू बघून घे महाराजा. वया सगळ्या सगळ्या कार्यक्रमात जा कोण अडकटी आणेल त्याच्या दात त्याच्या घशात त्या तांगड्या त्याच्या गळ्यात कर महाराजा. आणि हय जर का आमच्या जे जे हॉस्पिटल मधल्या रत्नागिरी जिल्ह्याचे सगळे कामगार असतील, सगळे अधिकारी असतील, एकत्र झालेले आहेत, त्यांचं सगळं हसणं नाचणं गुन्ह्या गोविंदा सगळं व्यवस्थित राहू देत महाराजा. आणि ह्या वर्षापासून मारल्या वर्षापर्यंत सगळ्यांचा सांभाळ कर महाराजा. होय होय बोलवून घे तुला मी याला एवढं मारतात का? हा. आणि मग आणि मग आमची पोरा त्या देवाला आपल्या अंगा खांद्यावर खेळवतात. अरे वा. अरे मग देवाला अंगावर खांद्यावर खेळवण्याची आमचं मागाशी सांगितलं ते सगळी माणसं खेळलीकडे पण असली तरी तिथं पालखी नाचवा येणारच. पालखी नाचवायचं म्हणजे मोठंच
अरे हुरा रे हुरा, आमच्या देवाला सोन्याचा तुरा रे.
आणि आमच्या देवाची पालखी चालली आहे मिरवत रे.
टांगरी टांगरी टांग, आमच्या देवाला सोन्याचं भांग रे.
नाटक लिहिण्याबरोबरच कलाकारांची निवडही अभ्यासपूर्वक करण्यात आली आहे. प्रभाकर डाऊल, योगेश बांडागळे यांचा नमनावर अभ्यास आहे. गावातल्या इरसाल व्यक्तिरेखांचा अभ्यास करण्यात, त्यांची लकब हेरण्यात आणि ते सादर करण्यात सचिन काळे माहीर आहे. पिंट्या चव्हाण मुंबईकराची भूमिका सादर करतात. विश्वास सनगरे, अंकुश तांदळे, स्वप्नील सुर्वे, अनिकेत गोनबरे, राहुल कापडी, राज आणि केतन शिंदे, अभिषेक सावंत हे कलाकारही विनोदी संवादांची पखरण करतात. रुद्र बांडागळे हा बालकलाकार साकारत असलेला बाळकृष्ण लोकांना भावतो. असंच यातल्या प्रत्येक कलाकाराचं काही ना काही वैशिष्ट्य आहे. शिवाय हे कलाकार जयगड, पांगरी, चिपळूण अशा रत्नागिरीच्या वेगवेगळ्या भागांमधले आहेत. त्यामुळे आपोआपच त्याच बोलीतलं जे काही वैविध्य आहे तेही जपलं जातं. ध्वनी संयोजनाची जबाबदारी सुरेंद्र गुडेकर तर प्रकाश योजनेची जबाबदारी अनिकेत गानूंकडे असते. रंगभूषा नरेश पांचाळ करतात.
जाखडी, नमन, गवळण हे कोकणातले पारंपरिक कलाप्रकार रसिकांना ठेका धरायला लावतात. त्यातल्या पारंपरिक गाण्यांना मंगेश मोरे सिंथेसायझरची, मंगेश चव्हाण ढोलकी पखवाजची आणि अभिषेक भालेकर तबल्याची साथसंगत करतात. पारंपरिक कलांमधल्या वादनाचा ताल या सगळ्या वादक कलाकारांच्या नसानसांमध्ये भिनलेला आहे. शास्त्रीय संगीताची मजा वेगळी असते, तसंच या लोकसंगीताचीही मजा वेगळी असते आणि ते प्रकार आपापल्या पद्धतीनेच सादर केले गेले तरच ती मजा येते. या लोकनाट्याच्या चमूमधले सगळे वादक कलाकार त्यात तरबेज आहेत. त्यामुळे लोकसंगीताचा वारसाही या लोकनाट्याच्या माध्यमातून जपला जातोय.
आणि मग वय आमचा श्रीकृष्ण सगळ्या गवलींना घेऊन जातो तर कसा
कसा? काजळ नयनी कुंकू कपाळी, काजळ नयनी कुंकू कपाळी, केसत वेणी माळली अग राधा ही मथुरेच्या बाजाराला चालले. अग राधा हे मथुरेच्या बाजाराला चालले. काजळ नयनी कुंकू कपाळी,
काजळ नयनी कुंकू कपाळी, केसत वेणी माळली अग राधा हे मथुरेच्या बाजाराला चालली. अग राधा हे मथुरेच्या बाजाराला चालली.
या लोकनाट्याची कल्पना नेमकी कशी सुचली असं विचारलं असता सुनील बेंडखळे म्हणाले,
तसं बघायला गेलं तर ह्या लहानपणापासूनच आमच्याकडं उत्सवात नमन खेले असं सगळ्या ह्या कोकणातल्या लोककला आम्ही बघत आलेलो होतो आणि तर आवडायचं पण जो भारी. पण जसं जसं मोठं होत गेलं तसं कसं आहे दुनिया बदलत चालली आहे, तसं सगळ्या उत्सवांचं पण आणि ह्या लोककलांचं पण सगळं स्वरूप बदलत जायला लागलेलं आहे, हे लक्षात यायला लागलं. आणि महत्त्वाचं म्हणजे त्याच्यातली जी आम्ही जी बघितलेली होती पारंपरिकता ती सगळं होय कमी होत चाललं होतं. म्हणजे तुम्हाला सांगतो, मध्ये एका ठिकाणी व्हाया आमच्याकडं स्पर्धा होती जाकडीची, तर त्याच्यात दोन गट होते, म्हणजे एक लहान पोरांचा होता आणि एक आमच्यासारख्या जुन्या माणसांचा होता. तर हो त्या लहान पोरांचं पाय उचलीत पण नाही तो, तर ते कधी नाचलेलं त्यातनं जाकडी ह नुसती स्पर्धेसाठी म्हणून तयार केली त्यांनी. पण होया जुन्या माणसांचा जो गट होता ना, तर हो भारी नाचले. त्याच्यामुळं माझ्या लक्षात आलं, म्हटलं व्हया ज्या काय पारंपरिक लोककला आहेत त्या जपूया हव्यात, कारण तिचीबरोबर मानसिक समाधान पण आहे आणि त्याच्यात हा व्यायामाचा प्रकार पण आहे आणि मनोरंजन पण आहेत ना, त्याच्यामुळे ह सांभाळायला हवं. आणि त्याच दरम्यान होय आमच्या इथले आनंद बोंद्रे साहेब आहेत आणि त्यांचे बंधू गिरीश बोंद्रे ह होय संगमेश्वरी बोलीतला कार्यक्रम करायचे. तर मग त्या पहिल्या पहिल्यांदा हे एकटेच करायचे, एक पत्रिका म्हणता त्यातलं. मग आम्ही त्यांच्याबरोबर जायला लागलेलं. मग जाता जाता असं मनात वाटायला लागलं की ह्या आपल्या कोकणातल्या लोककलेवर आणि ह्या कोकणातली लोकसंस्कृतीवरती असं सगळं मिळून एकत्र, म्हणजे ह्या त्यात बोलीभाषा पण आपली या हवी, असं सगळं एकत्रित जर ह्या नवीन पिढीसाठी काय दाखवायचं झालं तर काय करता येईल. आणि मग मला ह्या लोकनाट्याचा फॉर्मॅट सगळ्यात बेस्ट वाटला. आणि मग आम्ही त्या ह्या लोकनाट्याच्या फॉर्मॅटमध्ये ह्या आमचं कोकणचा साज संगमेश्वरी बाज हे लोकनाट्य सुरू केलेलं.
जगात होत असलेल्या बदलांमुळे गावातल्या लोकांच्या सवयीही बदलल्या आहेत. अगदी शेजारच्या फ्लॅटमध्येही काही दुर्घटना घडली तरी कोणाला काही कळत नाही, हे शहरांमधलं लोण गावांमध्येही पसरू लागलंय. त्यामुळे हरवत चाललेल्या जुन्या संस्कृतीची आठवण करून देणं आणि बोलीच्या भाषिक सौंदर्याचं दर्शन घडवणं हे उद्देशही यात असल्याचं बेंडखळे म्हणाले. त्यांनी सांगितलं,
तसं बघायला गेलो तर ह्या विकासाच्या नादात सगळी जुनी संस्कृती आपण इसरत चाललो आहोत आणि मग तिची आठवण करून द्यायला हवी ना, म्हणूनच मग ह्या आमच्या लोकनाट्यात आम्ही तसं विनोद तसं संवाद लिहिलेला आहे. म्हणजे अर्थात हा सगळं इथल्या बोलीभाषेत असल्याशिवाय त्याला अस्सलपणा येणार नाही, खरं वाटणार नाही. म्हणून मग ह्या आमच्या लोकनाट्यासाठी आम्ही संगमेश्वरी ह्या बोलीचा वापर केलेला आहे. कसं झालेलं आहे, ह्या बोलीभाषेत जरी सौंदर्य असलं तरी म्हणजे ऐकायला जरी चांगली वाटली तरीसुद्धा लोक अजून तशी बोलायला मागत नाहीत, कारण त्यांना आता कमीपणा वाटतो. पण आपण जर ही बोलीभाषा बोलतच राहिलं ना तर मग ही टिकणार कशी? पुढे येणाऱ्या सगळ्या पिढीला ही बोलीभाषा कशी आहे, तिचे शब्द कसे आहेत, तर ती बोलली कशी जाते हा कळणार कसं? ह्या म्हणजे काही गोष्टी अशा सांगता येतील की आता त्या कमी होत चालल्या आहेत. म्हणजे सांगायचं झालं तर ह्या गोटे म्हणजे गुरं बांधतात ता गोटा आपण गावात म्हणतो, तर हा शब्द पण आता कमी होत चाललेला आहे, वापरणंच कमी आहे, त्याच्यामुळं लोकांना कळणार तरी कसं आता. तर असं जर शब्द मागं पडत चालले आहेत तर शब्द हमखास कसं वापरता येतील, ही बोलीभाषेची शब्दसंपदा सगळ्या लोकांसमोर कशी दाखवता येईल, हा आमचा ह्या ह्या लोकनाट्याच्या माध्यमातून प्रयत्न असतो.
आता गावातल्या लग्न समारंभांचं स्वरूपही बदलत चाललंय. पूर्वी हळद लावणं, हळद उतरवणं, आंघोळीला नेणं, मुलाला किंवा मुलीला मंडपात घेऊन येणं अशा सगळ्या विधींच्या वेळी काही गाणी म्हटली जायची. ती स्थानिक बोलीतच होती. बेंडखळे यांनी बावनदी गावातल्या एका आजीबाईंची भेट घेऊन त्यांच्याकडून ही गाणी म्हणून घेऊन त्यांचं रेकॉर्डिंग केलं. त्यातून लिखित स्वरूपात नसलेला खूप मोठा ठेवा त्यांना मिळाला. साहजिकच अशा प्रकारचं खूप संशोधन करून मिळालेला ठेवा या नाटकाच्या माध्यमातून लोकांपुढे येत असल्यानं त्याचं महत्त्व खूप आहे. केवळ विनोद निर्मिती एवढाच या नाटकाचा उद्देश नाही, तर लोकांना चांगला संदेशही दिला जातो. त्याबद्दल बेंडखळे म्हणाले,
होय, आमच्या कोकणातले अनेक लोक हे नवीन पोरासुद्धा MUMBai पुण्यात शहरात जायला लागले आहेत. आणि कसं झालेलं आहे, होय इथं राहणारे लोक पण जमिनी विकत चाललेले आहेत. पण जर बाहेरचे लोक इथं जमिनी घेऊन जर विकास करू शकतात तर मग होय इथली पोरा इथले भूमिपुत्र तर का नाही करू शकत? त्यांनी जर सगळ्यांनी एकत्र येऊन काय केली तर ते सगळं नक्कीच होऊ शकतं ना. पैसा काय हो, आज हा नाही तर उद्या नाही. मग इथलं वैभव हा सगळं सोडून MUMBai पुण्यात जायचं, तिकडं मेहनत करायची, उभं राहायचं, ह्या तर आता काय संघर्ष आहे तर पुढच्या पिढीला पण चुकलेला नाही. मग ह्या आपणच आपल्याला जमल त्या माध्यमातून ह्या कोकणाचा जर विकास केला तर ह्या थेट गोव्यात जाणाऱ्या पर्यटकांना कोकणात राहावंसं वाटणार नाही काय? वाटणारच. असं अंतर्मुख व्हा करणारं भावनिक आव्हान आम्ही मग ह्या कार्यक्रमाच्या शेवटी करतो.
सामाजिक बांधिलकी जपण्यातही हा चमू मागे नाही. तिवरे धरण फुटलं तेव्हा आणि अन्य सामाजिक कारणांकरताही प्रयोग करून या चमूने मोठा मदतनिधी वेळोवेळी उभारलाय. एकंदरीतच तरुणांची ही टीम या धमाल नाटकाच्या माध्यमातून प्रेक्षकांना अंतर्मुखही करते. पारंपरिक कला, बोली, संस्कृती यांच्या संवर्धनासह नव्या कलाकारांमधलं टॅलेंट पुढे आणण्याचं काम करणाऱ्या या लोकनाट्याला भरभरून शुभेच्छा.
श्रोते हो, कसा वाटला आजचा भाग? कमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवा. तुमच्या अभिप्रायांचं स्वागत आहे. अभिप्रायासाठी ईमेल पत्ता आहे Akashvani Diwali at the rate Gmail dot com. Deepvani संकल्पना जीवन भावसार, संपादन भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर आणि निवेदन अंकिता आपटे.